यानंतर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. गेल्या अनेक दिवसांपासून पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी. अखेर मंजूर झालेला पीक विमा वितरित व्हायला सुरुवात झाली आहे. या संदर्भात याआधी अंदाज व्यक्त केला जात होता की शनिवारपासून पीक विम्याचं वितरण सुरू होईल आणि तसंच झालं. ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालंय त्यांना पहिल्या टप्प्यात विमा रक्कम मिळायला सुरुवात झाली आहे. पहा, सुमारे एकशे एकतीस कोटी रुपयांचा विमा पहिल्या टप्प्यात वाटप केला जाणार असून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासाठी एकूण दोनशे तीस ते दोनशे ऐंशी कोटी रुपये इतकी विम्याची रक्कम वितरित होणार असल्याची प्राथमिक माहिती आहे. विमा कंपन्यांनी पहिल्या टप्प्यातील पात्र शेतकऱ्यांना रक्कम जमा करायला सुरुवात केलेली आहे. याआधी राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वितरण सुरू झालं होतं, मात्र सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील विमा वितरण लांबणीवर गेलं होतं. अहिल्यानगरमध्ये दोन ते तीन दिवसांपासून वाटप सुरू झालं आणि आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही प्रत्यक्ष मदत मिळायला सुरुवात झाली आहे. करमाळा, बार्शी, माळशिरस, मंगळवेढा आणि दक्षिण सोलापूर या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं, त्यामुळे इथून भरपूर क्लेम्स दाखल झाले होते. या सर्व भागातील शेतकऱ्यांना आता त्यांचा पीक विमा हक्काच्या स्वरूपात मिळू लागलाय. सध्या सोलापूर जिल्ह्यातील दोन लाखांहून अधिक शेतकऱ्यांचे क्लेम मंजूर झाले असून त्याचं वितरण सुरू आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाते. मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला का? मिळालाच असेल तर रक्कम किती मिळाली? अपेक्षेपेक्षा जास्त की कमी? तुम्हाला काय वाटतं, पीक विमा खरंच उपयोगी आहे का की फक्त नावापुरताच? तुमचं मत आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आपला अनुभव इतर शेतकऱ्यांसाठी माहितीपूर्ण ठरू शकतो. आणि हो, अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.